शिक्षण पर्यटन शेतकरी मत्स्य व्यवसाय महिला राज्यांना कर्ज देणं दळणवळण सुधारणं विमानाचं दळणवळण सुधारणं रेल्वेचं दळणवळण सुधारणं अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी द्वंदरी अर्थसंकल्प मांडलेला आहे मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काही कोणाला वाव त्यांनी एक तर इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा स्लॅब मध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही किंवा सहा लाख पर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्या करमुक्त करण्यात आलेला आहे त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा सुद्धा बावीस टप्या खाली आणणार तीन मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि पाचशे सतरा नवीन विमान मार्ग जे आहेत त्यामध्ये निश्चितच आपल्याला सुद्धा त्याच्यामध्ये जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानाची एक हजार नवीन विमानांची सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे तीन कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे मत्स्य आपल्या महाराष्ट्रात जो साडे किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक देण्यात येत आहे संरक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष जवळजवळ एक हजार फायटर विमानांचं जे आहे ते निर्माण म्हणजे मिळवणार आहेत व्यवस्था करणार आहे राज्यांना सुद्धा दिल्ली गरज जे आहे त्या बाईक राज्यांना आवश्यकता आहे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जवळजवळ निर्णयाची कर्ज देत आहे चाळीस ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि तो त्यातून सुद्धा गरिबांना धान्य मिळत राहणार फूड प्रोसेसिंग जे आहे ते वाढावं याच्यासाठी सुद्धा या व्यवसायाला त्यांनी आर्थिक सहाय्य देऊ केलेलं आहे चार कोटी शेतकऱ्यांना अंतर्गत आहे फायदा देण्यासाठी ते काम करत शिक्षणाच्या बाबतीमध्ये आय टी आय निर्माण करून पस्तीस लाख तरुणांना त्यातून जे आपले व्यावसायिक शिक्षण जे आहे उपलब्ध करून देत आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करण्याचा त्यांनी जे ठरवलेला आहे त्याचा सुद्धा उपयोग प्रत्येक मेडिकल कॉलेज बरोबर हॉस्पिटल सुद्धा येणार पूर्णपणे त्याचा सुद्धा उपयोग फार मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या बाबतीमध्ये त्यांनी पाहिलेलं की हे जे आहे पेट्रोल डिझेल व्हेकल्स वाढत आहेत गाड्या वाढतात त्याच्यामुळे सुद्धा पर्यटन जे प्रदूषणात प्रदूषण वाढत आहे इलेक्ट्रिक वाहनं जे आहेत त्याचा वापर वाढावा यासाठी सुद्धा त्यांनी जे सवलत द्यायचं ठरवलेलं आहे तरुणा सक्षमीकरण करण्यासाठी जे कर्ज द्यायचं त्याच्यात बावीस लाख कोटी रुपये जे आहे त्यांनी कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे त्याचे उद्योग करायचा आहे उद्योगात पदार्पण करायचं आहे त्यांच्या दृष्टीने सुद्धा जे आहे मोठी घोषणा आहे परत जे उच्च शिक्षणामध्ये जे सात आयआयटी सात आय मोठ्या शिक्षण संस्था ज्या उच्च शिक्षण संस्था असतात आणि त्या सात अंतिम तयार करायचं ठरवलं होतं आपल्या इथे अनेक पर्यटन स्थळ असतात पण त्याचं ब्रँडिंग जे आहे त्यामध्ये आपण नेहमी कमी करत त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये जी काही अशी पर्यटन स्थळ आहे त्याच ब्रँडिंग करून त्याचा प्रचार प्रसार देश विदेशामध्ये करण्यासाठी सुद्धा त्यांनी ठरवलेला आहे तो पूर्जाद्वारे ज्या एक कोटी घरांना दर महा तीन तीनशे युनिट मोफत वीज देणार आहे एम्स रुग्णालय सुद्धा पंधरा एम्स रुग्णालय करणार आहे डेअरीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना मदतीसाठी योजना आणता आणतायपीचा वापर वाढवत आहे महिलांना संरक्षण आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे त्या सुद्धा पीएम किसान योजनेतून जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्षण थेट शेतकऱ्यांच्या जा हात्यात जाते आहे शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळी त्याच्या निर्माण करण्याचा त्यांचा त्यावरती गरज देत आहे सरकार बोरे आणि तेलबिया लागवडीला सुद्धा अधिक प्रोत्साहन देत आहे सांगली खाद्य मलाही सांगितले की मत्स्य विभागात फार मोठ्या प्रमाणात होते आपण महाराष्ट्राचं नाही देशामध्ये सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त राज्य जे आहेत यांना समुद्र किनार आहे त्यामुळे हा जो मत्स्य पालन आतापर्यंत काही लोकांनी लक्ष दिलं काही लोकांनी लक्ष केलं फार मोठा व्यवसाय आहे आणि ते खाद्य जे आहे त्याला एक्सपोर्ट सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर त्यामुळे ते सागरी खाद्य निघा दुप्पट करण्याचं लक्ष द्या सरकारनं ठरवलेलं आहे तर मला असं वाटतं की अशा रीतीन सर्वच ठिकाणी जे आहे सर्वच घटकांमध्ये मदत करण्याचं योजना आहे पर्यटन सुरभ रेल्वे विमान याची सुद्धा मुख्य विमान शिक्षण अधिकाधिक लोकांना व्यावसायिक शिक्षण मुलांना मिळावं उच्च शिक्षण जे आहे आय टी सारखं मिळावं म्हणून प्रयत्न मिळावं एम्स सारखे हॉस्पिटल सुद्धा निर्माण करतात शेतकऱ्यांच्या महिलांना सुद्धा काय मोठ्या प्रमाणावर एकूण तरुण असतील महिला असतील विद्यार्थी असतील रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे कॅन्सर साठी सुद्धा विशेष लक्ष ते देत आहे तर ठिकाण शहरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे त्यासाठी मेट्रोची लहान क्षेत्र शहरामध्ये किंवा मेट्रो योजना आहेत कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही आणि यातून जे आहे परत त्यांनी तो टॅक्स वाढवला नाही मुळ तीन टक्के उत्पन्न टॅक्स उत्पन्न वाढल्याचं काहीतरी त्यांनी घषण म्हणजे वाढलेलं उत्पन्न सुद्धा वाटत त्या प्रमाणात खर्च जास्तीत जास्त आहे तरुणी आहे भविष्यामध्ये जे आहे चांगले व्यावसायिक शिक्षक घेणारे मुलं मुली निर्माण व्हावे या सगळ्या गोष्टी तर फार चांगल्या मार्गाने पाहिलेल्या मला वाटतं एकूण हा अंतरिम आहे परंतु हा सर्व समावेशक आहे असं मला धन्यवाद